हॅलो मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? REAL ESTATE KOKAN आपल्यासाठी घेऊन आलो होतो एक छोटासा एपिसोड. तुमचा होस्ट आणि दोस्त हर्षद करलकर. सुंदर असा हा प्लॉट आहे, 5 गुंठ्याचा प्लॉट आहे. त्यामध्ये सुंदर असं कंपाऊंड मिळून जातं आणि एक छोटासा बंगला, सुंदर असे अंगण आहे आणि अंगणाला तुम्हाला ब्लॉक बसवण्यात आलेले आहेत. चारी साईडचं कंपाऊंड आहे आणि तुम्हाला मिळतोय 950 स्क्वेअर फीटचा बंगला. मित्रांनो, मातीचा प्लॉट आहे, झाडं लावण्यात आलेली आहेत, नारळाची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, तुळशी वृंदावन पण देखील आहे. या बंगल्याचा मुख्य दरवाजा उत्तर दिशेला आहे आणि सुंदर असा हा बंगला आहे. वर तुम्हाला शेड पण मिळून जाते. चला तर एंट्री करूया बंगल्यामध्ये. फर्स्ट एंट्री करताच आपल्याला मिळतोय एक मोठा आणि प्रशस्त असा हॉल. त्याला 2 विंडो देण्यात आलेले आहेत. बघायला गेलं तर सुंदर असा आणि निसर्गरम्य वातावरणात असा हा बंगला आहे. या बंगल्यापासून तुम्हाला आचऱ्याची मोठी बाजारपेठ फक्त 1 किलोमीटर अंतरावर आहे. तसंच तुम्हाला मोठा आणि प्रशस्त असा किचन पण मिळून जातो. सुंदर असा हा किचन आहे. तसंच तुम्हाला मालवण या प्लॉटपासून 22 किलोमीटर अंतरावर मिळून जातं. या किचनच्या विंडोमधून तुम्हाला बाहेरील बाजूचा व्ह्यू मिळून जातो. तसंच आजूबाजूला वस्ती आहे, हाकेवर घरं आहेत. या प्लॉटला पाण्याची देखील सोय आहे. तसंच सुंदर असा मोठा बंगला आहे. एक बेडरूम, एक हॉल, एक किचन असा हा बंगला आहे. आणि हे या बंगल्याला जिना आहे आणि जिना हा आतमधून आहे. तसं टेरेसला जाण्यासाठी आतून एंट्री आहे. तसंच तुम्हाला मोठा बाथरूम पण मिळून जातो. मी देखील तुम्हाला दाखवतो आहे. सुंदर आणि मोठा असा बाथरूम आहे. तसंच थोडी ओपन स्पेस पण इथे जागा मिळून जाते. तसंच बाजूलाच फक्त लागून आपल्याला बेडरूम मिळून जातो. तसंच या बाथरूमच्या अपोजिट साईडलाच मिळतो आहे मोठा आणि प्रशस्त असा बेडरूम. सुंदर असा हा बेडरूम आहे. बेडरूमला देखील विंडो देण्यात आलेली आहे. तसंच टेरेस याचा कसा आहे ते पण तुम्हाला मी दाखवेनच. आणि जिनावरून जाताना आपल्याला किचनचा व्ह्यू पण मिळतो. या बंगल्याचे आर्किटेक्चरने प्लॅन सुंदर असं काढण्यात आलेलं आहे. इथून तुम्हाला दिसत असेल व्ह्यू मिळतोय आपल्याला. तसंच थोडंफार वर गेल्यावर आपल्याला ओपन स्पेस जागा मिळते. एक छोटीशी स्टोरेज म्हणून पण तुम्ही यूज करू शकता. चला तर जाऊया टेरेसवर. टेरेस याचा कसा आहे हे मी तुम्हाला नक्की दाखवेन. हा दिसतोय तुम्हाला मोठी जागा आहे टेरेसवर, सुंदर असा व्ह्यू मिळतोय. सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणात असा छोटासा आपल्याला बंगला मिळतोय. 5 गुंठे जागा मिळते आहे. याची ऑनरने किंमत काउंट केली आहे 33 लाख रुपये. थोडाफार नेगोशिएबल रेट आहे. आणि दिसतंय तुम्हाला ओपन स्पेस आहे, इथे पण तुम्ही रूम काढू शकता. आणि वर तुम्हाला दिसतंय शेड मारण्यात आलेली आहे. आजूबाजूला बंगले देखील उपलब्ध आहेत, म्हणजे हाकेवर घरं पण आहेत.
हा प्लॉट घेण्यासाठी शेतकरी दाखल्याची गरज नाही. सोसायटी सर्टिफिकेट याला देण्यात आलेलं आहे, त्यामुळे तुम्ही सोसायटीवर रजिस्टर करून हा बंगला बुक करू शकता. तसंच अधिकाधिक माहिती हवी असल्यास तुम्ही दिलेल्या व्हॉट्सअपवर तुम्ही कॉल करा किंवा व्हॉट्सअप स्वरूपात मेसेज करा, तुम्हाला देखील माहिती मिळून जाईल. इथून तुम्हाला आचरा मार्केट हे फक्त 1 किलोमीटर अंतरावर आपल्याला मिळून जातं. तसंच तुम्हाला मेन रोड हा फक्त 100 मीटर अंतरावर आहे. तुम्हाला कणकवली रेल्वे स्टेशन प्लॉटपासून जवळच्या अंतरावर मिळून जातं. तसंच तुम्ही बघायला गेलात तर मालवण हे समुद्रकिनारे, आचऱ्याचा समुद्रकिनारा हा फक्त 6 ते 7 किलोमीटर अंतरावर आपल्याला मिळून जातो. तसंच तुम्हाला मालवण हे 22 किलोमीटर अंतरावर आहे. आता आपण बरोबर खाली आहोत, पूर्णपणे कंपाऊंड आहे. तसंच समोर दिसते तुम्हाला आंब्याची कलमं आहेत. इथे तुम्हाला 2 मोठी आंब्याची कलमं मिळून जातात, 2 मोठे नारळाची झाडं मिळून जातात. नवीन लागवड देखील करण्यात आलेली आहे. सुपारीच्या झाडांची लागवड देखील करण्यात आलेली आहे. सुंदर असा हा बंगला आहे. अजूनही सांगतो, 5 गुंठ्याचा प्लॉट, 950 ते 900 स्क्वेअर फीटचा बंगला. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट्स करा. मित्रांनो, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण कोकणामध्ये असेच नवनवीन प्रॉपर्टी आम्ही घेऊन येत असतो. आणि आपला ग्रुप आहे फेसबुकला, REAL ESTATE KOKAN MALVAN नावाचा ग्रुप आहे, त्यावर नक्की जॉईन व्हा. या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिली जाईल, त्यावर क्लिक करून तुम्ही फेसबुकला आपल्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. तिथे आपली प्रॉपर्टी तुम्ही शेअर अँड पोस्ट करू शकता. आणि तुमची जाहिरात या चॅनलवर टाकायची असल्यास नक्की कॉल करा, कोणतीही फी आकारली जात नाही. प्लीज मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my channel. धन्यवाद.